त्याचा अर्थ बघितल्यानंतर साधारणतः वित्तीय बाजाराचा प्रकार किंवा वित्तीय बाजाराचं स्वरूप आणि मग यातला असणारा जो प्रमुख बाजार आहे ज्याला आपण नाणे बाजार या घटकाचा अभ्यास करायचा. आता वित्तीय बाजार म्हणजे काय, तर वित्तीय बाजाराचा अर्थ बघत असताना आपण त्यामध्ये बघितलं होतं, वित्तीय बाजार म्हणजे निधीची देवघेव करणारा किंवा गुंतवणूकदार आणि किंवा कर्ज घेणारा व कर्ज देणारा यांना एकत्र आणून त्यांच्यात निधीची देवघेव होणारा जो बाजार असतो त्याला वित्तीय बाजार असं म्हणतो. आता हा निधी किती कालावधीसाठी आहे, निधीचा कालखंड किती आहे, स्वरूप कसं आहे, गुंतवणूक कालावधी कसा आहे, यावरून जर आपण बघितलं तर वित्तीय बाजाराचे प्रमुख दोन प्रकार पडतात, एक नाणे बाजार आणि दुसरा भांडवल बाजार. आता नाणे बाजार, भांडवल बाजार, मग त्यात असणारे विविध साधनं, त्याच्यावरून काही इतर प्रकार पडतात. पण आपण प्रामुख्याने अभ्यास करणार आहोत तो यामध्ये नाणे बाजार आणि भांडवल बाजार. मग त्यात पुन्हा प्राथमिक बाजार आहे, दुय्यम बाजार आहे, त्याच पद्धतीनं वस्तूचा बाजार आहे विनिमयाच्या अनुषंगानं, ज्याला कमोडिटी मार्केट म्हटलं जातं. असे विविध प्रकार दिसून येतात आणि या विविध प्रकारांचा अभ्यास करत असताना आपण नाणे बाजाराचा अभ्यास करायचा आहे. आणि नाणे बाजाराचा अभ्यास करत असताना नाणे बाजार म्हणजे नेमकं काय, आता बऱ्याच वेळा आपल्या लक्षात येतं नाणे बाजार जेव्हा आपण हा शब्द वापरतोय तेव्हा आपल्याला वाटतंय व रोख नाणी जे आहेत, कारण का नाणी या शब्दाचा शब्दशः अर्थ चलनातील असणारे धातूचे तुकडे असतात त्याला आपण नाणी म्हणतो. बघा, नाणी म्हणजे काय, तर अर्थव्यवस्थेत जे चलन आहे ज्या चलनामध्ये जे धातूचे तुकडे असतात त्याला नाणी म्हणून ओळखलं जातं. आता धातूचे तुकडे म्हणजे काय, आपण जर आपल्या देशात बघितलं तर आपल्या देशात चलन दोन प्रकारचं आहे, धातूचे तुकडे किंवा धातू पैसा, ज्यामध्ये आपल्याकडे अगदी सुरुवातीपासून बघितलं तर एक दोन पैशापासून तर आजच्या व्यवहारात बघायचं झालं तर एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये ही जे नाणी आहे हे धातूचे तुकडे यांना आपण नाणी म्हणतोय. तर एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये पासून अगदी दोन हजार रुपये पर्यंत जे कागदाचे तुकडे आहेत त्याला आपण कागदी चलन म्हणतो. पैसा म्हणजे काय आहे, तर काय धातूचे तुकडे, काय रंगीत कागदाचे तुकडे, फक्त आपण त्याला कायदेशीर शासनाचं पाठबळ म्हणून त्याचं पैशात रूपांतर करतो.
आणि मग बऱ्याच वेळा वाटतंय की नाणी बाजार म्हणजे धातूच्या तुकड्यांचा बाजार का? नाहीये. या ठिकाणी आपण जेव्हा वित्तीय बाजाराचा अभ्यास करत असतोय तेव्हा नाणे बाजार ही संकल्पना फक्त धातूच्या तुकड्यापुरतं, रोख पैशापुरतं नाही बोलत. तर नाणे बाजार म्हणजे ज्या बाजारात अल्प मुदतीच्या निधीची देवघेव केली जाते. आता अल्प मुदतीच्या निधीची देवघेव म्हणजे कसं, तर नाणे बाजारातील मुदत ही काही क्षणापासून काही दिवसात असू शकते. म्हणजे अल्प म्हणजे मला आता तात्पुरती पैशाची गरज आहे, निधीची गरज आहे, मग हा निधी तात्पुरत्या स्वरूपात ज्या बाजारपेठेतून वित्तीय साधनातून उपलब्ध होतोय त्या घटकालाच, अल्प मुदतीलाच नाणे बाजार असं म्हटलं जातं. म्हणजे नाणे बाजार म्हणजे काय, तर ज्या बाजारात किंवा ज्या वित्तीय बाजारात अल्पमुदतीच्या निधीची देवघेव केली जाते त्या बाजाराला किंवा वित्तीय बाजाराच्या त्या घटकाला नाणे बाजार असं म्हटलं जातं. अल्प मुदतीच्या, अगदी अल्प कालावधीसाठी पाहिजे. आपण बघा बऱ्याच वेळा बघा आपण अभ्यास करत असताना आपण म्हणतोय की मला अधिकर्ष सवलत पाहिजे, ओव्हरड्राफ्ट पाहिजे. किंवा तुम्ही बऱ्याच वेळेला हुंडीचे व्यवहार बघत असताना बिल ऑफ एक्सचेंजमध्ये अभ्यास करत असताना उधारीवर मालाची देवघेव केलेली असते आणि मग याच्यातून व्यवसायात हुंडीची, व्यापारी हुंडीची निर्मिती होते. या व्यापारी हुंडीची मुदत कधी पंधरा दिवसापासून जास्तीत जास्त देशांतर्गत असेल तर तीन महिने, आंतरराष्ट्रीय असेल तर सहा महिने असणे. म्हणजे ही जी हुंडी आहे ज्याला आपण आपल्या भाषेत बिल ऑफ एक्सचेंज म्हणतोय, ज्या स्वरूपात असेल, काही वेळेला मी भांडवलाची गरज, निधीची गरज उधारीच्या स्वरूपात सुद्धा घेतो. म्हणजे कसं, अगदी आपण आपल्या भागातल्या अनुषंगाने बघायचं तर शुगर इंडस्ट्री जर बघितली तर या ठिकाणी शेतकऱ्याचा ऊस आणला जातोय, त्या ऊसाचा बिल देत असताना या ठिकाणी जो बिलाचा कालावधी आहे तो पंधरा दिवसाचा किंवा चौदा दिवसाचा. म्हणजे कायद्यातील तरतुदीनुसार ऊस घेतल्यापासून चौदा दिवसाच्या त्याचे पैसे देणं बंधनकारक आहे. म्हणजे एक प्रकारे चौदा दिवसासाठी त्या साखर उद्योगानं शेतकऱ्याचे घेतलेले ते कर्ज असते. मी आज तुमची साखर ऊस घेणार, त्याच्यावर प्रक्रिया करणार, साखर तयार करणार आणि ती विकून मी पैसे देणार आहे. म्हणजे या ठिकाणी हा जो व्यवहार आहे हा पंधरा दिवसात पूर्ण व्हाय अपेक्षा असते. हा एक प्रकारचा अल्पमुदतीचा असतो. बऱ्याच वेळा आपण बघा आपल्याला काही इमर्जन्सी असेल, आपण उधारीवर माल आणतो आणि मग हे उधारीची खरेदी विक्री होते, याच्यातून जे व्यवहार होतात त्याला व्यापारी कर्ज असं म्हटलं जातं.
आणि मग हे सुद्धा एक प्रकारचा नाणे बाजार असतो. म्हणजे या ठिकाणी नाणे बाजार म्हणजे फक्त रोकड नाण्याची देवघेव नव्हे. आता रोकड नाण्याची देवघेव कुठं होते? काही ठिकाणी रोकड नाण्यांची देवघेव सुद्धा होते. प्रामुख्याने आपण जर आपल्याकडं काही धार्मिक स्थळांना भेटी दिल्या तर त्या धार्मिक स्थळाच्या ठिकाणी काही व्यक्ती रस्त्याच्या कडेला सुट्ट्या पैशाचा ढीग मांडून बसलेली असते. आपण ज्याला आपण मोड म्हणतो, सुटे पैसे घेणे. आणि मग यामध्ये सुद्धा कळत न कळत हा बाजार असतो, कारण त्या ठिकाणी सुटे पैसे देत असताना काही प्रमाणात देणारा आपला नफा शोधण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून या ठिकाणी नाणे बाजारचा अर्थ बघत असताना नाणे बाजार म्हणजे ज्या ठिकाणी, ज्या बाजारात, ज्या वित्तीय बाजारात अल्पमुदतीच्या कर्जाची देवघेव केली जाते, अल्पमुदतीच्या निधीची देवघेव केली जाते, असा देवघेव करणारा वित्तीय बाजाराचा जो घटक आहे त्या घटकाला नाणे बाजार असं म्हटलं जातं. आता नाणे बाजारचा अर्थ बघितला, नेमका नाणे बाजार म्हणजे काय हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर त्याच्या वैशिष्ट्यांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणजे नाणे बाजार ही संकल्पना अधिक स्पष्ट होऊ शकते. आता त्या दृष्टीने जर सांगायचं झालं तर नाणे बाजाराचं पहिलं वैशिष्ट्य सांगितलं जातं की हा अल्पमुदतीचा बाजार आहे. आता अल्पमुदतीचा बाजार आहे म्हणजे काय, तर नाणे बाजारातील मुदत ही अल्पमुदतीची असते. अगदी एक दोन तास किंवा एक दिवसासाठी सुद्धा हा बाजार घेतला जातो आणि एका दिवसानंतर संबंधित निधीची देवघेव परत केली जात असते. म्हणून नाणे बाजारचा मुदत सांगत असताना ही मुदत एक दिवसापासून ते जास्तीत जास्त एक वर्षापर्यंत असते. एक वर्षापेक्षा जास्त मुदतीच्या निधीची देवघेव नाणे बाजारात केली जात नाही. नाणे बाजारात जर तुम्हाला निधी पाहिजे असेल तर हा अल्प मुदतीचा असतोय. एक दिवस, एक तास, दोन तास आहेत असे काही बाजार ज्या ठिकाणी क्षणाक्षणात बदल होत असतो. प्रामुख्यानं कमोडिटी मार्केट जे आहे त्या ठिकाणी जे व्यवसाय करणारे व्यावसायिक असतात, ज्या व्यावसायिकांना दोन तास दोन तासासाठी, एक दोन दिवसासाठी निधीची गरज असते आणि मग या एक दोन दिवसाच्या निधीमध्ये ते व्यवहार पूर्ण करत असतात. आणि म्हणून नाणे बाजाराचं वैशिष्ट्य सांगत असताना सांगितलं जात आहे, नाणे बाजार म्हणजे असा बाजार की ज्या बाजारामध्ये अल्प मुदतीच्या ही मुदत एक दिवसापासून जास्तीत जास्त एक वर्षापर्यंत असते. नंतर सांगितलं जातं दुसरं वैशिष्ट्य की हा निधीचा घाऊक बाजार म्हणून ओळखला जातो. आता निधीचा घाऊक बाजार का म्हटलं जातंय, तर हा अल्पमुदतीच असतोय आणि मोठ्या प्रमाणात होतो.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात व्यवहाराची उलाढाल होते आणि ज्या बाजारात मोठ्या प्रमाणात व्यवहाराची उलाढाल केली जात असते त्या बाजारला प्रामुख्यानं घाऊक बाजार म्हणून ओळखले जाते. घाऊक बाजारामध्ये नफ्याचं प्रमाण कमी असते, पण एकूण नफा मात्र जास्त असतो. बघा काय म्हणलं, घाऊक बाजारात जर आपण वैशिष्ट्य बघितलं, तुम्ही बाजाराचे प्रकार बघत असाल तर घाऊक बाजार आणि किरकोळ बाजारमध्ये, किरकोळ बाजारामध्ये नफ्याचं प्रमाण जास्त असतंय पण एकूण नफा कमी असतो. तू म्हणाल काय काय प्रकार आहे हा? आता किरकोळ व्यापार म्हणजे तुमच्या घरात असणारा किराणा दुकानदार एक पोतं दोन पोतं साखर आणतोय आणि तो विकत असतोय. एक दोन पोतं साखर विकण्यासाठी त्याला चार दिवस, आठ दिवस, महिना, दोन महिना लागणार असतो. पण हे जर साखरेचा घाऊक बाजार असेल तर साखरेच्या घाऊक बाजारात पोती नाही, टनाने साखर खरेदी केली जाते. चार ट्रक, पाच ट्रक, पन्नास ट्रक. आणि मग त्या ठिकाणी व्यवहार मोठे असतात, मार्जिन कमी असलं तर मिळणारा नफा जास्त. तसं नाणे बाजाराचा जर अभ्यास केला तर नाणे बाजारामध्ये जो निधीची देवघेव केली जाते ही मोठ्या प्रमाणात होत असते. तुम्ही जर काही बँकांचे क्लिअरिंगचे व्यवहार बघितले, जेवढे आम्ही रोख स्वरूपात व्यवहार करत नाही, पण अलीकडे तर आता ह्या ह्याच्यात बघितलं नेट बँकिंग किंवा आता आपलं जे शासनाचं धोरण आहे रोखतेचं प्रमाण कमी करायचं आहे, रोख व्यवहार कमी झाले पाहिजे, तुमचे जे काही व्यवहार झाले पाहिजे ते ऑनलाईन झाले पाहिजे, म्हणजे कागदावर आले पाहिजे. त्यामुळं अल्पमुदतीच्या किंवा नाणे बाजारातील व्यवहार हे मोठ्या प्रमाणात होत असतात, जास्त प्रमाणात होत असतात आणि जास्त प्रमाणात होत असल्यानं त्याला निधीचा घाऊक व्यापार म्हटलं जात असतंय. आणि मग याच्यासाठी विविध साधनं वापरली जातात. धनादेश असेल, हुंडी असेल, परस्पर सहाय्य निधी असेल, यासारखी जी साधनं आहेत. आणि मग याच्यामध्ये जर समाविष्ट घटक बघितले तर यामध्ये नाणे बाजारामध्ये प्रामुख्यानं समावेश होतोय तो अनेक वित्तीय संस्थांचा. मग व्यापारी बँका असतील, सहकारी बँका असतील, औद्योगिक बँका असतील, काही नॉन बँकिंग संस्था सुद्धा नाणे बाजारात मोठ्या प्रमाणात काम करतात. आता नॉन बँकिंग संस्था म्हणजे काय? आपण बँक या शब्दाचा अर्थ बघितला, बँक म्हणजे ठेव स्वीकारून कर्ज देण्याचा व्यवसाय आहे, लोकांच्याकडे ठेवी स्वीकारणं या ठेवीतून कर्जाचं वाटप करण्याचा जो व्यवसाय आहे त्याला प्रामुख्याने आपण बँक म्हणतो. आता नॉन बँकिंग संस्था म्हणजे काय? तर या नॉन बँकिंग संस्था बँकेसारखे व्यवहार करत नसतात.
तर वेगळ्या मार्गाने निधी गोळा केला जातोय आणि ह्या गोळा झालेला निधी व्यवसायासाठी फायनान्स म्हणून कर्ज पुरवठा केला जातो. उदाहरण दाखल जर सांगायचं झालं, आज आपल्याकडे अनेक वाहन उद्योग आहेत आणि या वाहन उद्योगांच्या स्वतःच्या नॉन बँकिंग संस्था आहेत, त्या त्यांच्या त्यांच्या व्यवसायासाठी कर्ज देत असतात. आज आपण एखाद्या कंपनीचं उदाहरण घ्यायचं झालं, समजा बजाजची कंपनी असेल तर बजाज फायनान्स कंपनी फक्त बजाजच्या वाहनालाच कर्ज देते. तुम्ही बजाज फायनान्सकडे गेला आणि सांगितलं आम्हाला टाटाची गाडी घ्यायची आहे, नाही मिळत कर्ज. म्हणजे ह्या ज्या संस्था आहेत, या नॉन बँकिंग संस्था असतील, व्यापारी बँका असतील, राष्ट्रीयकृत बँका असतील, यासारख्या संस्था मोठ्या प्रमाणात निधीची देवघेव करत असतात आणि म्हणून याला निधीचा घाऊक बाजार असं सुद्धा म्हणतात. नंतरचा वैशिष्ट्य सांगितलं जातं की नाणे बाजाराला निश्चित असं स्थान नाही. असं नाहीये, कारण का आपण बाजार ही संकल्पना बघितली की बाजार ही संकल्पना बऱ्याच वेळेला एखाद्या ठिकाणाशी स्थानाशी निगडीत असते. आता ठिकाणाशी किंवा स्थानाशी निगडीत असते म्हणजे काय, आपण बऱ्याच वेळा बोलत होतो कुठे करतो तर बाजारात गेलो, काय करायला निघालायस तर बाजारला निघालो, बाजारात निघालो. म्हणजे या ठिकाणी बाजार हा शब्द एक ठिकाण दर्शवत असतोय, एक स्थान दर्शवत असतो. त्या ठिकाणी लोक एकत्र येत असतात, विक्रेते आणि ग्राहक त्यांच्यात व्यवहार घडत असतात. अशी जी जागा असते त्याला बाजार म्हटलं जात असते, व्यवहार. आज कुंभोजचा बाजार, वडगावचा बाजार, म्हणजे ठराविक ठिकाणी लोक जास्त विकणारे, जास्त खरेदी करणारे एकत्र येतात आणि आपला व्यवहार करत असतात. आज शेअर बाजार म्हणजे आपण म्हणतो शेअर बाजार म्हणजे त्या ठिकाणी शेअरची देवघेव केली जात असते. तसं नाणे बाजाराला निश्चित असं स्थान नाही, निश्चित असं ठिकाण नाहीये. मग तुम्हाला ठिकाण नाही, स्थान नाही, मग हा बाजार होतोय कसा? उदाहरण सांगायचं झालं तर बघा, आज आम्ही अनेक ठिकाणी डेबिट कार्ड, क्रेडिट कार्डचा मोठ्या प्रमाणात वापर करतो. हे एक नाणे बाजाराचं किरकोळ साधन आहे. म्हणजे आम्ही पैशाची रोखतेची गरज रोख स्वरूपात न ठेवता ऑनलाईन पद्धतीने व्यवहार करतो. आज पेट्रोल पंपावर गेलो, पेट्रोल टाकलं, आम्ही मशीन स्वीप केलं, आमचे पैसे दिले घेतले, आम्हाला पेट्रोल मिळालं. एखाद्या मार्केटमध्ये गेलो, आम्ही मार्केटमध्ये काय वस्तू खरेदी केल्या, कापड मार्केटमध्ये गेलो, कापड खरेदी केले. आज काही दिवसांनी यदा कदाचित मंडईत किंवा आज काही आधुनिक पद्धतीने जर बघा आपण रिचार्ज करत असताना आपण काय करतोय, ऑनलाईन रिचार्ज करतो. म्हणजे असं ठिकाण आहे का की या ठिकाणी बसून केलं पाहिजे, मग आपण मध्ये काही जाहिरात बघितली. आज लाईट बिल भरायचं आहे, आम्हाला बँकेत जायची, एम एस सी बीच्या ऑफिसमध्ये जायची गरज नाहीये. आम्ही थेट घरात बसून आम्ही खर्चाचं देवघेव करत असतो. तसं नाणे बाजारामध्ये सुद्धा आज जसं इलेक्ट्रॉनिक मीडियाचा वापर वाढायला लागलेला आहे, इलेक्ट्रॉनिक क्षेत्राची क्रांती झालेली आहे, या क्रांतीचा परिणाम आमच्या नाणे बाजाराची कक्षा ही अतिशय झपाट्याने विस्तारलेली आहे. आम्ही कोणत्याही ठिकाणी बसून कोणताही व्यवहार करतोय आणि म्हणून बऱ्याच वेळेला सांगितलं जातंय नाणे बाजाराचे व्यवहार करण्यासाठी जे आधुनिक साधनं आहेत, मग तुमचं व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, गुगल पे असेल किंवा मोबाईलवरचं भाषण संभाषण असेल, टेलिफोन असेल, फॅक्स असेल, यासारख्या साधनांच्या साहाय्यानं आम्ही पैशाचे निधीचे देवघेव करतो. आमच्या खात्यावरचा निधी दुसऱ्या खात्यावर पाठवला जातो, दुसऱ्याचा निधी आपल्या खात्यावर वर्ग केला जातोय. म्हणजे या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक मीडियाचं मोठ्या प्रमाणात सहाय्य घेतलं जात असतं. आता इलेक्ट्रॉनिक, पूर्वी इलेक्ट्रॉनिक मीडिया मर्यादित होता आणि मग त्यावेळेला नाणे बाजारामध्ये कागदोपत्री व्यवहार जास्त असायचे. म्हणजे आपण ज्याला मग हुंडी म्हणतोय, धनादेश म्हटलं जात असतंय किंवा डीडी म्हटलं जात असतंय, डिमांड ड्राफ्ट, कोषागार विपत्र असतील, यासारख्या दस्तऐवजाच्या साहाय्यानं आम्ही व्यवहार केले जात होते. आणि म्हणून नाणे बाजाराचं वैशिष्ट्य सांगत असताना सांगितलं जात आहे की नाणे बाजाराला निश्चित असं स्थान आहे. नंतर वैशिष्ट्य सांगितलं जातं की नाणे बाजारामध्ये रोखता आणि तरलता जास्त दिसून येते. नाणे बाजार हा प्रामुख्यानं अल्पमुदतीचा असतोय आणि अल्पमुदतीचा व्यवहार करायचा असेल तर त्या ठिकाणी रोखतेला प्राधान्य दिले जाते. आता रोखता म्हणजे काय, तर रोख स्वरूपात चलन आपल्याकडे शिल्लक आहे. आज सगळ्यात जास्त रोखता पैसे आहेत, कारण त्याच्या साहाय्यानं आपण कोणताही व्यवहार कधीही पूर्ण करू शकतो. पैसा सगळीकडे स्वीकार्य असतो, त्याला कायदेशीर अधिष्ठान असते आणि म्हणून त्याच्या आधारे आपण आपल्याला हवी ती वस्तू, हवी ती सेवा खरेदी करू शकतोय किंवा देऊ शकतो. नाणे बाजारामध्ये अल्पमुदतीचे व्यवहार असल्यामुळं रोखता जास्त असते. त्याचबरोबर सांगितलं जातं तरलता. आता तरलता म्हणजे काय, तर तरलतेचा अर्थ सांगितला जातोय की पैशात रूपांतर होण्याच्या वस्तूच्या अंगी जी क्षमता असते, गुंतवणुकीच्या अंगी जी क्षमता असते, त्याला तरलता म्हटलं जातं. म्हणजे माझ्याकडे एखादी वस्तू असेल, एखादी गुंतवणूक असेल, त्याचं पैशात रूपांतर होण्याची जी क्षमता आहे त्याला तरलता म्हटलं जातं. आता पैशात रूपांतर होण्याची क्षमता म्हणजे काय, आपण कुठल्याही वस्तूची देवघेव करत असताना त्या ठिकाणी पैशाचा वापर केला जातोय आणि या पैशाच्या आधारे आपण वस्तूची देवघेव केली जात असते. पण काही ठिकाणी पैसा नसेल पण रोखता तरलता असते. तरलतेच्या दृष्टीने पैशा खोलवर उदाहरण सांगितलं जातं की आपल्याकडे सगळीकडे स्वीकारलं जाणारं सोनं मौल्यवान धातू. उदाहरण सांगायचं झालं, समजा तुम्हाला पैशाची गरज लागली, निधीची गरज लागली, तर आम्ही कुणालाही सोनं देऊन सोन्याचं निधीत रूपांतर करतोय, निधीचं सोन्यात रूपांतर करतोय. स्थावर मालमत्तेमध्ये तरलता कमी असते. समजा तुमच्याकडे एखादा प्लॉट असेल, इमारत असेल, कारखान्याची जागा असेल, यंत्रसामुग्री असेल, आम्ही ती बाजारात विकाय गेल्यानंतर त्याचं लगेच पैशात रूपांतर होईल असं नाहीये. पण तेच जर आमच्याकडे सोनं असेल तर आम्ही सोनं देऊ शकतोय, त्याच्या बदल्यात पैसे घेऊ शकतोय, पैसे देऊन सोनं घेऊ शकतो. आज आमच्याकडे असणाऱ्या ठेव पावत्या गुंतवणुकीचं स्वरूप आहे. आमच्या ठेव पावतीच्या आधारे आम्ही ठेव पावतीवर लगेच आम्हाला रोकड स्वरूपात निधी उपलब्ध होऊ शकतो. तसं नाणे बाजाराचं वैशिष्ट्य सांगत असताना नाणे बाजाराचं वैशिष्ट्य सांगत जातं की नाणे बाजारामध्ये जी साधनं असतात या साधनामध्ये तरलता जास्त असते, कारण का या ठिकाणी दीर्घ कालावधी आपल्याला उपलब्ध नाही, अल्पमुदतीत. आज प्रामुख्यानं व्यापारामध्ये जे तेजी मंदीचे आवर्तनं निर्माण होत असतात, चढ उतार होत असतात, या चढ उतारामध्ये तेजी मंदीचा फायदा घेण्याच्या दृष्टीनं नाणे बाजार हा महत्वाचा मानला जातोय आणि म्हणून त्या ठिकाणी त्या साधनामध्ये तरलता दिसून येते. नंतर वैशिष्ट्य सांगितलं जातं की नाणे बाजारामध्ये बऱ्याच वेळेला व्यावहारिक आणि व्यावसायिक संबंध असतात. नाणे बाजार करत असताना हा एकमेकाच्या संबंधातून निर्माण होतो. आता संबंध असतात म्हणजे काय? साधं उदाहरण सांगतो. समजा तुम्ही आज कुंभोजमध्ये या ठिकाणी तुम्ही कुंभोजमध्ये एखाद्या दुकानदाराकडे गेला आणि त्याला सांगितलं, एखाद्या व्यवसायाकडे गेला, असं असं माझ्याकडे निधी नाहीये पण मला याची गरज आहे. आपल्याला त्या ठिकाणी आपले आणि त्यांचे व्यावहारिक संबंध असतात म्हणून आपली ती गरज पूर्ण केली जाते. तुम्हाला तुमच्या स्थानिक गावामध्ये, स्थानिक बाजारपेठेमध्ये लोक ओळखत असतात आणि या ओळखीचा फायदा तुम्ही उधारीवर व्यवहार करण्यासाठी करू शकता. एकमेकाला निधीची देवघेव करत असताना व्यक्तिगत पातळीतनं ही निधीची देवघेव केली जाते. एकमेकाशी संबंध असतात, ओळख असते आणि मग याच्यातनं कागदोपत्री थोडासा फाटा दिला जातो.
म्हणजे काय, समजा तुम्हाला काय निधी पाहिजे, एक दहा हजार रुपये निधी पाहिजे, तुम्ही एखाद्याकडे जाऊन मला जर दहा हजारची गरज आहे, निकड आहे, मला दे, त्याच्याकडे असले तर लगेच घेतो. तो म्हणत नाही दहा हजार पाहिजे आहे, मग तुझा सात बारा आणजा, दोन जामीनदार आणजा, मग ते जाऊन करार करूया. ही प्रोसेस योग्य आहे, चुकीची नाही, पण याच्यासाठी कालावधी जास्त लागण्याची शक्यता असते. मग आपण या ठिकाणी जे व्यवहार केले जातात हे एकमेकाच्या परस्पराच्या सहकार्यातून, परस्पराच्या व्यवहारातून, आणि म्हणून नाणे बाजारातील होणारे व्यवहार हे व्यावहारिक संबंधातून, व्यावसायिक संबंधातून मोठ्या प्रमाणात होतात. आज आम्ही ज्या ठिकाणी अनोळखी आहे अशा ठिकाणी जर आम्ही नाणे बाजार करायला गेलो, व्यवहार करायला गेलो तर आपल्याला त्या ठिकाणी अडथळे येतात. पण ज्या ठिकाणी आपले व्यक्तिगत संबंध असतात, व्यावहारिक संबंध असतात, अशा ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीनं नाणे बाजाराचा व्यवहार पूर्ण करू शकतोय. म्हणून नाणे बाजाराचा अर्थ सांगत असताना नाणे बाजाराचे जर वैशिष्ट्य बघितले तर या वैशिष्ट्यावरून असं दिसून येतंय की नाणे बाजार म्हणजे हा एक रोकड स्वरूपाचा अल्पमुदतीच्या आणि मोठ्या घाऊक प्रमाणात निधीचा देवघेव करणारा असा हा बाजार. हा ठिकाणाला काळाला बांधील नाहीये, म्हणजे ह्याला निश्चित असं वेळेचं बंधन नाहीये. नाणे बाजारातील व्यवहार कोणत्याही वेळी चोवीस तास चालू असतो. आपण म्हणतोय आमचं दुकान कसं आहे, चोवीस तास सर्व्हिस. काही ठिकाणी दिलेलं असतंय सात गुणिले चोवीस, सात म्हणजे आठवड्यातले सात दिवस आणि चोवीस म्हणजे चोवीस तास. तुम्ही कधीही या, आमच्याकडे तुम्हाला सुविधा मिळेल. ट्वेंटी फोर आवर्स, वेळेचे बंधन नाही, ठिकाण बंधन नाहीये, कुठेही हा बाजार होऊ शकतो. बऱ्याच वेळेला आपण इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून, मग टेलिफोन असेल, फॅक्स असेल, मोबाईलच्या विविध ऍप्लिकेशन्स असतील, याच्यातून सुद्धा आम्ही हा व्यवहार पूर्ण करू शकतो. त्याला ठिकाणाचं बंधन नाही, काळाचं बंधन नाही. आणि अशा स्वरूपाचा अल्पमुदतीच्या निधीची देवघेव करणारा वित्तीय बाजारातील जो एक घटक आहे, या घटकालाच नाणे बाजार असं म्हटलं जात असतं. आता आपण नाणे बाजार म्हणजे काय वैशिष्ट्य बघितल्यानंतर आपल्या अभ्यासक्रमात यानंतरचा घटक जो आहे तो नाणे बाजारातील साधनं हा या वर्षीपुरता अभ्यासक्रमातून घटक आहे. पण तरी सुद्धा आपल्याला थोडीशी माहिती असावी नाणे बाजारातील साधनं आणि घटक कोणती आहे. तर नाणे बाजारामध्ये प्रामुख्याने वित्तीय संस्था हा महत्वाचा घटक आहे. नाणे बाजारामध्ये व्यापारी बँका हा महत्वाचा घटक आहे. नाणे बाजारामध्ये गुंतवणूक संस्था या महत्वाचा घटक आहे. नाणे बाजारामध्ये होणारे व्यवहार हे प्रामुख्याने रोख स्वरूपात व्यापारी पत्र, त्याच पद्धतीनं व्यापारी हुंडी, कोषाग्र हुंडी, मेल ट्रान्सफर यासारख्या साधनाच्या साहाय्यानं, यासारख्या घटकाच्या साहाय्यानं नाणे बाजाराचे व्यवहार पूर्ण केले जातात. आपण वित्तीय बाजारातील परीक्षेच्या दृष्टीने असणारा एक घटक नाणे बाजार, नाणे बाजाराचा अर्थ आणि नाणे बाजाराची वैशिष्ट्ये या घटकाचा अभ्यास.